दिंडोरी तालुक्यातील मुळाने, वणी आणि कळवण परिसरामध्ये जोरदार पावसाचा फटका बसलाय. यामुळं शेतकऱ्यांना हातात आलेला घास टाकून द्यायची वेळ आली आहे. टोमॅटो लागवडीसाठी प्रति एकर पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये खर्च आला, मात्र पावसानं फक्त दहा हजार रुपयांचंच उत्पन्न मिळालं. त्यामुळं शासनानं ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. पावसामुळं शेतकऱ्यांना जमिनीमध्ये कोणतंही पीक घेता आलं नाही, त्यामुळं ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी शेतकरी सतीश गायकवाड यांनी शासनाकडे केली आहे.
आडस आम्ही लावली तंबाटे, पुरी पावसाने गेली.
हां. हां.
इतका पाऊस जबरदस्त, वादळही लय आणि पाणी बी लय.
हं.
अशी परिस्थिती झाली आमची. तंबाट्याचे खर्चही नाही निघणार असं झालं आम्हाला. तंबाटे गेली, मक्का गेला, लय दिक्कत झाली आमची. खर्च नाही निघणार, काय सांगायची परिस्थिती अशी आमची परिस्थिती.
जाहीर करावा.
हा, शासनाने ओला दुष्काळ जाहीर करावा आणि कर्जही माफ करावा आमचं असे. ते साठवून ठेवले तर तेवढ्या तांबट्यात गेले, घरात रुपया राहिला नाही रुपया, अशी परिस्थिती आली आमच्यावर. नको आत्महत्या करायला अशी परिस्थिती आली आम्हाला शेतकऱ्यांना. ओला दुष्काळ त्यांनी जाहीर करावा मुख्यमंत्र्यांनी, अशी आमची विनंती.
राहुल वाघ.
हं.
अं, आज जरा उघडले पाऊस, त्याच्यामुळं मग आता चाललंय औषधं घेऊन वगैरे, औषधं मारायला.
हं.
द्राक्ष बाग पाच सप्टेंबरला असतो. या वर्षी ते बाग छाटायला सुद्धा टाइम भेटला नाही.
हां. हं.
अशी शेतकऱ्याची दुरावस्था झाली.
हं.
तरी तर अं, सरकारला कळकळीची विनंती आहे का सरकारने शेतकऱ्याकडे पण जरा लक्ष द्यावं आणि शेतकऱ्याचं बघावं. काय छाटल्यानंतर पण माल निघतो का नाही ते काही सांगता येत नाही. अं, त्यामुळं यावर्षी सरकारने ज्या ओला दुष्काळ जाहीर करू द्यावा.